मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे समदुःखी. एक शेतकरी होता आणि त्या शेतकऱ्याकडं एक 10-12 वर्षाचा मुलगा आला आणि त्या शेतकऱ्याकडं कोंबडीची पिल्लं विक्रीला होती. आणि मग ती कोंबडीची पिल्लं घेण्यासाठी तो मुलगा त्या ठिकाणी आला. आल्यानंतर त्या मुलानं त्या शेतकऱ्याला विचारलं, काका मला एक 4 पिल्ली पाहिजे, तो केवढ्याला आहे पिल्लू? तो शेतकरी म्हणे 100 रुपयाला एक. तो म्हणे, अहो काका माझ्याकडे तर 100 रुपयेच आहेत, मला 4 पिल्ली हवे आहेत आणि मी तुम्हाला राहिलेले जे पैसे आहेत ना हे आठवड्याला 25 रुपयाप्रमाणे तुमचे पूर्ण पैसे देऊन टाकेल. तो शेतकरी म्हणला, ठीक आहे, तुला पाळायला न्यायची, तुझ्यासोबत खेळायला न्यायचीत ना तर घेऊन जा. त्यानं लगेच काय केलं, आपल्या पिलांना सिटी वाजवली, दाणे टाकले आणि ती पिल्ली सगळी पिल्ली त्या ठिकाणी पळत आली. पळत आल्यानंतर दाणे वेचायला लागली. मग त्या शेतकऱ्यानं त्यातली 4 पिल्ली घेतली आणि त्या मुलाजवळ दिली. पण तेवढ्यामध्ये त्या मुलाचं लक्ष त्या राहिलेल्या पिल्लांकडे गेलं. त्यामध्ये एक पिल्लू एका पायानं लंगडं होतं आणि मग ते लंगडं पिल्लू पाहिल्यानंतर या मुलानं त्या शेतकऱ्याला विचारलं, काका मला ते लंगडं पिल्लू पाहिजे. तो शेतकरी म्हणे, काय रे बाबा, ते लंगडं पिल्लू घेऊन तू काय करणार आहेस? आणि ती काय तुझ्यासोबत खेळणार आहे का? ते पाय एका पायानं लंगडे, ते कशाला घेऊन जातोस? तो म्हणे, नाही नाही काका, मला यातलं एक पिल्लू कमी करा, पण मला ते लंगडच पिल्लू पाहिजे. आणि मग त्या विद्यार्थ्यानं, त्या मुलानं हट्ट धरला की मला ते लंगडं पिल्लू पाहिजे. आणि मग तो शेतकरी म्हणे, या पिल्लाची तर काहीच किंमत नाही, हे तुला असंच घेऊन जा. तो म्हणे, नाही, मी या लंगड्या पिल्लाची पण तेवढीच किंमत देणार, यातलं एक पिल्लू कॅन्सल करतो, पण ते पिल्लू मी याच्यासोबत घेऊन जाणार आणि याचे पण 100 रुपये मी तुम्हाला देणार. अहो काका, ते लंगडे म्हणून काय झालं, त्याला काय जगण्याचा अधिकार नाही, त्याला खेळण्याचा अधिकार नाही, अहो त्याचं दुःख आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि मग त्या शेतकऱ्यांनी थोडा विचार केला की या मुलानं चांगलं पिल्लू ठेवलंय आणि लंगडं पिल्लू हे हा मुलगा घेऊन चाललाय. ज्यावेळेस तो मुलगा ते लंगडं पिल्लू आणि 3 चांगली पिल्ली घेऊन तिथून जायला निघाला ना, त्यावेळेस वळल्यानंतर त्या शेतकऱ्यानं पाहिल्यानंतर शेतकरी अचंबित झाला, कारण की या मुलाचा सुद्धा एक पाय काय होता, अपंग होता. आणि त्यानं तो तसा उंचीचा बूट घातल्यामुळं थोडासा तो लंगडत चालत होता. तो शूज त्यानं उंच शूज किंवा तो कृत्रिम पाय म्हणतो ना आपण, तो कृत्रिम पाय त्या मुलानं घातलेला होता. आणि तो मुलगा वळल्यानंतर त्या शेतकऱ्याला कळलं की हा पण काय आहे, एका पायानं लंगडा आहे. मग त्या शेतकऱ्याला कळलं एका घायाळाचं दुःख हे घायाळच ओळखू शकतो. त्या शेतकऱ्याला यातून शिकायला मिळलं की या मुलानं हे लंगडं पिल्लू घेण्याचं कारण काय, कारण की त्या मुलानं त्या अपंगाच्या यातना भोगलेल्या आहेत, अपंगाचं दुःख त्यानं सहन केलेलं आहे, म्हणून त्यानं त्याचं काय केलेलं आहे, दुःख जाणलेलं आहे. ते दोन्ही काय होते, समदुःखी होते. बरोबर आहे की नाही? काय बोध घ्यायचा मला या कथेतून? अरे दुःख हा आपल्या जीवनाचा सर्वात मोठा रस आहे.
आयुष्यात जर दुःख मिळालं नाही ना तर सुखाची अनुभूती कधीच येणार नाही. आणि जो दुसऱ्याचं दुःख ओळखतो ना, हीच मोठी आपली मानवतेची काय आहे, गुणवत्ता आहे. आपल्या सगळ्यांना माहित असेल, 1990 80-90च्या दशकामध्ये फिल्मी सिटीमध्ये नाव गाजवणारे एक जोडपं होतं, ज्या जोडप्याचं नाव होतं सुनील दत्त आणि नरगिस, म्हणजे आपल्या संजय दत्तचे आई वडील. त्या काळी खूप फेमस असणार, सगळ्यांच्या मनावरती अधिराज्य करणार हे जोडपं, यातील नरगिस यांना काय झाला होता, एक दुर्धर असा कॅन्सरचा आजार झाला होता. सुनील दत्त यांनी त्यावेळी आपल्या देशामध्ये सुविधा नसल्यामुळं बाहेर देशामध्ये जाऊन त्यांच्यावरती उपचार केले. उपचार करून मायदेशी परत आल्यानंतर परंतु तो कॅन्सरच असा असा आजार होता की तो दुरुस्त झाला नव्हता. आणि त्या कॅन्सरमध्ये नरगिस यांचा काय झाला, करुण अंत झाला. खूप दुःख झालं सुनील दत्त यांना. आणि या दुःखातून सावरल्यानंतर त्यांनी ते दुःख भोगलेलं होतं, समोर बायकोला तडपताना त्यांना बघितलं होतं. म्हणून सुनील दत्त यांनी असा विचार केला की मी श्रीमंत आहे, माझ्याकडे पैसा आहे, मी माझ्या बायकोला घेऊन बाहेर देशामध्ये उपचारासाठी जाऊ शकलो, परंतु या देशामध्ये असे काही गोर गरीब लोक आहेत, ग्रामीण भागामध्ये या आजारावरती उपचार भेटत नाहीत. म्हणून त्यांनी ग्रामीण भागामध्ये एक रुग्णालय, कॅन्सरसाठी एक रुग्णालय उभारण्याचा निर्णय घेतला आणि त्यांना साथ लाभली ती बार्शी या ठिकाणी असणारे भगवान नेने नावाचे एक डॉक्टर होते, जे परदेशामध्ये शिकले होते, खूप मोठे सर्जन होते. त्यांच्या मदतीनं त्यांनी बार्शी या ठिकाणी एक हॉस्पिटल चालू केलं, ज्या हॉस्पिटलचं नाव Nargis Dutt memorial cancer hospital असं आहे. आणि ते आजही मोठ्या दिमाखामध्ये त्या ठिकाणी गोर गरीब कॅन्सरग्रस्त रुग्णांची काय करतंय, सेवा करतंय. डॉक्टर नेने साहेब आज या जगात नाहीत, सुनील दत्त आज या जगामध्ये नाहीत, तरी पण या हॉस्पिटलला सुनील दत्त यांच्या असणाऱ्या दोन मुली, एकीचं नाव आहे प्रिया दत्त आणि दुसरी आहे नम्रता दत्त, या दोन्ही पण काय करतात, भरघोस हाताने त्या ठिकाणी मदत करतायत. त्यांचा मुलगा असणारा संजय दत्त याचाही आणखी मदतीचा ओघ त्या हॉस्पिटलला मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. आणि त्या ठिकाणी खूप गोरगरीब रुग्ण या कॅन्सर पासून आता वाचतायत. त्यांनी हे मला सांगायचंय काय की त्यांनी ते दुःख भोगलं होतं म्हणून त्यांनी काय केलं, ते हॉस्पिटल आपल्या बायकोच्या स्मरणार्थ काय केलं होतं, उभं केलं होतं.